नवरा माझा नवसाचा टू या चित्रपटाचा दुसरा दिवस जे आहे थिएटर्समध्ये चालू झालेला आहे. तर दुसऱ्या दिवशी हा चित्रपट किती कमाई करू शकतो तेच आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूया. तर हा मूवी जो आहे या चित्रपटाला पहिल्या दिवशी तर खूप जास्त रिस्पॉन्स भेटला. एक नॅशनल सिनेमा डेचा फायदा या चित्रपटाला पहिल्या दिवशी भेटला मी असं म्हणेन. पंच्याऐंशी हजारपेक्षा जास्त तिकीट या चित्रपटाने पहिल्या दिवशी जे आहे ते बुक केले होते व जवळपास सहाशेपेक्षा जास्त शोज या चित्रपटाचे हजारपेक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे हाऊस महाराष्ट्रामध्ये जे आहे ते हाऊसफुल गेले होते. अडीचशे स्क्रीन्सवरती या चित्रपटाला जे ते रिलीज करण्यात आलेलं आहे. बजेट जर सांगायला गेलं तर जवळपास वेगवेगळ्या साईट्सवरती वेगवेगळं दाखवत आहे. काही ठिकाणी पाच ते सात कोटी दाखवत आहे, तर काही ठिकाणी आठ कोटी या चित्रपटाचे बजेट आहे. त्यामुळे आपण एक पाच ते आठ कोटी रुपये या चित्रपटाचे बजेट आहे असं धरूया. चित्रपटाला जर हिट व्हायचं असेल एक बारा तेरा कोटी रुपये तर नक्कीच कमवावे लागतील असं मला वाटतं. बारा तेरा कोटी तर हा चित्रपट कमवेल, चान्सेस तर आहेत. आता बघूया. या चित्रपटाची कमाई जर सांगायला गेलं तर आणखी तरी ऑफिशियल आकडा आला नाही बघा पहिल्या दिवशीचा, परंतु ट्रेड्स फिगर्स आहेत किंवा वेगवेगळ्या साईट्सच्या फिगर्स काय आहेत मी तुम्हाला सांगून देतो आणि त्यावरूनच दु-, दुसऱ्या दिवशीचे प्रेडिक्शन देऊन देतो. आता चित्रपटाचं जर खरं पाहायला गेलं तर एक चांगली कमाई करताना दिसत आहे. पहिल्या दिवशी जर आकडे सांगायला गेले तर खूप साऱ्या ठिकाणी दीड ते दोन कोटी रुपये हा चित्रपट पहिल्या दिवशी कमवत आहे असे चान्सेस जे आहेत ते दाखवत आहे. त्यामुळे एक दोन कोटी रुपये चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई झालेली आहे एक अप्रॉक्सिमेट असं मी म्हणेल. दोन कोटी रुपये या चित्रपटाने कमवलेले आहेत. अ, जेव्हा ऑफिशियल आकडा येईल तेव्हा तर मी तुम्हाला सांगेलच की किती कमाई झालेली आहे किती नाही. आता दुसऱ्या दिवशी जर प्रेडिक्शन करायला गेले तर काल एक नॅशनल सिनेमा डेमुळे चित्रपटाने कमाई जास्त केली, परंतु आज चित्रपटाचे तिकीट प्राईस जे आहे ते नॉर्मल आहेत. त्यामुळे आज चित्रपटाची कमाईमध्ये थोडासा ड्रॉप, थोडीशी कमी कमाई जी आहे ते होऊ शकते आणि माझ्या तरी मते हा चित्रपट दुसऱ्या दिवशी एक ते दीड कोटीच्या दरम्यान जे आहे ते कमाई करू शकतो. त्यामुळे दोन दिवसाची टोटल कमाई साडेतीन कोटींच्या घरात जाऊ शकते असं मला वाटतं. तीन ते साडेतीन कोटी रुपये या चित्रपटाची दोन दिवसाची कमाई जी आहे ते असू शकते. तर आता फायनली ऑफिशियल आकड्यानंतर बघूयात की किती कमाई होते किती नाही. तर तुम्ही हा चित्रपट बघितला आहे का नाही नक्की कमेंट्समध्ये सांगा. Thank you.